इसको तो कांटे लग गए हैं.
तो देखिए गाईस, सॉरी, तर बघा मग काय दाखवते तुम्हाला हे. अरे बापरे, तरवटा आहे ना, हाय, आम्ही ह्याला तरवटा बोलतात, तरवटा. आता ह्या ओल्या शेंगा आहेत आणि ज्या मी तोडत आहे ना ह्या सुक्या शेंगा आहेत. तर मी ह्या शेंगा का तोडून घेते हे तुम्हाला मी नंतर दाखवेन, कारण हे मी घेऊन जाणार आहे आणि नंतर त्याचं काय बनवेन ना ते मी तुम्हाला दाखवेन. छोट्याशाच थोड्याशाच घेते. तर बघा, ह्या मी तरवट्याच्या शेंगा घेतल्यात. तरवट्याच्या म्हणजे ह्या आहेत ह्या झाडाच्या. ह्या म्हणजे कसं पावसाळ्यामध्येच उगतात आणि आता ह्या सुकून आणि वाळून जातात. ते कधी पण नसतात उन्हाळ्यामध्ये, हे फक्त पावसाळ्यामध्येच होतात. आणि ह्यांच्या शेंगा ज्या सुकल्यानंतर मी आता त्याच घेतल्यात, ह्या सुकलेल्याच घेतल्यात तोडून. तर मी त्याचं काय बनवेन ते तुम्हाला मी नंतर दाखवेन. हा ना बच्चा, दाखवणार ना? हां, चला तर मी दाखवते तुम्हाला नंतर. हां.